आकाशवाणी MUMBAI, कौस्तुभ पटाईत प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. गदारोळामुळे आजही लोकसभेचं कामकाज 3 वाजेपर्यंत तर राज्यसभेचं दिवसभरासाठी तहकूब. गरजू आणि पात्र शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचं महसूलमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचं आश्वासन. शालार्थ प्रणालीद्वारे बोगस शिक्षक भरती प्रकरणाची चौकशी करण्यासाठी राज्य सरकारकडून समितीची स्थापना. आणि राज्याच्या किनारी भागात आज नारळी पौर्णिमेचा उत्साह. भारत छोडो आंदोलनातल्या स्वातंत्र्यसैनिकांना आज संसदेच्या दोन्ही सभागृहांमध्ये आदरांजली वाहण्यात आली. महात्मा गांधींनी पुकारलेल्या या आंदोलनाला उद्या 83 वर्षे होत असून देशाच्या अविरत स्वातंत्र्यलढ्याचा हा निर्णायक टप्पा होता, असं राज्यसभेचे उपाध्यक्ष हरिवंश यांनी सांगितलं. बिहारमधलं मतदार याद्यांचं पुनरीक्षण आणि इतर विविध मुद्द्यांवर विविध पक्षांकडून आलेले 20 स्थगन प्रस्ताव त्यांनी फेटाळले. त्याच्या निषेधात सदस्यांनी घोषणाबाजी सुरू केली. या अधिवेशनात व्यत्यय आल्यानं राज्यसभेच्या कामकाजाचे 56 तास वाया गेले असल्याचं हरिवंश यांनी सांगितलं. गदारोळामुळे सभागृहाचं कामकाज त्यांनी आधी 12 वाजेपर्यंत आणि नंतर दिवसभरासाठी स्थगित केलं. लोकसभेत माजी सदस्य सत्यपाल मलिक यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त करून आदरांजली वाहण्यात आली. त्यानंतर सभापती ओम बिर्ला यांनी प्रश्नोत्तराचा तास घेण्याचा प्रयत्न केला. मात्र मतदार याद्या पुनरीक्षणावर चर्चेची मागणी करत विरोधी पक्ष सदस्यांनी प्रचंड गदारोळ केला. सभापतींनी आधी 12 वाजेपर्यंत आणि नंतर 3 वाजेपर्यंत कामकाज तहकूब केलं. खतांची तस्करी आणि साठेबाजी रोखण्यासाठी केंद्र सरकार वचनबद्ध असल्याची ग्वाही आज रसायने आणि खत मंत्री JP Nadda यांनी लोकसभेत दिली. प्रश्नोत्तराच्या तासात पुरवणी प्रश्नाला उत्तर देताना ते बोलत होते. खतांना जीवनावश्यक वस्तूंचा दर्जा कायद्यानं दिलेला असून राज्य सरकारांना त्याअंतर्गत काळाबाजार रोखण्यासाठी पुरेसे अधिकार दिल्याचं त्यांनी सांगितलं. अत्यावश्यक वापराची 4 औषधं आणि 37 औषध फॉर्म्युल्याच्या कमाल किमतीवर मर्यादा आणण्याचा निर्णय केंद्र सरकारनं घेतला आहे. संसर्ग, हृदयरोग, मधुमेह यावरच्या औषधांचा यात समावेश आहे. ब्रँडेड किंवा जेनेरिक औषध विक्रेत्यांनी कमाल किमतीची मर्यादा ओलांडू नये असं राष्ट्रीय औषध मूल्य प्राधिकरणानं म्हटलं आहे. मात्र ज्यांच्या किमती कमाल किमतीपेक्षा कमी आहेत त्यांनी सध्याची किंमत कायम ठेवावी असं त्यांनी सांगितलं. राज्यातल्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा विषय लांबणीवर पडला नसून गरजू आणि पात्र शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळेल असं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी काल छत्रपती संभाजीनगर इथं वार्ताहरांना सांगितलं. खऱ्या अर्थानं मदत हवी आहे अशा शेतकऱ्यांचा विचार करण्यासाठी स्थापन केलेल्या समितीचा अहवाल आल्यानंतर कर्जमाफीबाबत अंतिम निर्णय घेतला जाईल असं ते म्हणाले.
तुकडेबंदी कायद्यामुळे ज्या मिळकतींची नोंदणी होत नाही अशा घरमालकांच्या समस्यांवर लक्ष दिलं जात आहे, असं त्यांनी सांगितलं. शालार्थ प्रणालीद्वारे बोगस शिक्षक भरती प्रकरणाची चौकशी करण्यासाठी राज्य सरकारनं एका समितीची नेमणूक केली आहे. पुणे विभागीय आयुक्त चंद्रकांत पुलकुंडवार समितीचे अध्यक्ष असून पोलीस महानिरीक्षक मनोज शर्मा यांचाही यात समावेश आहे. ही चौकशी समिती राज्यातल्या सर्व उपसंचालक कार्यालयाअंतर्गत शाळांमधल्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या बदलीची तपासणी करेल आणि त्याचा अहवाल शासनाला सादर करेल. MUMBAI गोवा महामार्गावरून गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्यांचा प्रवास सुरक्षित व्हावा याकरता सर्व प्रकारच्या उपाययोजना करत सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी आज रत्नागिरीत पत्रकार परिषदेत सांगितलं. या मार्गावर 9 ते 10 ठिकाणी सुविधा केंद्र उभारली जाणार आहेत. तसंच MUMBAI गोवा महामार्गाचं एकंदर काम 90 ते 95 टक्क्यांपर्यंत पूर्ण झालं असून रायगड जिल्ह्यातला माणगाव इंदापूर भाग वगळता या महामार्गाचं काम येत्या वर्षाखेरपर्यंत पूर्ण करू, अशी ग्वाही त्यांनी दिली. शिवेंद्रसिंह राजे भोसले कालपासून MUMBAI गोवा महामार्गाच्या पाहणी दौऱ्यावर असून आज त्यांनी रत्नागिरीत आढावा बैठक घेतली. या बैठकीला जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंह, जिल्हा पोलीस अधीक्षक नितीन बगाटे आणि इतर वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. रत्नागिरी जिल्ह्यातल्या संगमेश्वरजवळचं काम रखडल्याबद्दल कंत्राटदाराला दंड आकारण्यात आला असून आता काम वेळेत न झाल्यास कारवाई केली जाणार आहे. 15 वर्षांहून अधिक काळ रखडलेला हा देशातला एकमेव महामार्ग आहे असं सांगतानाच रस्ता सुरक्षिततेसाठी आवश्यक असलेल्या कामांसाठी 200 कोटी रुपयांच्या स्वतंत्र निधीचा प्रस्ताव तयार केला जात आहे, अशी माहितीही भोसले यांनी दिली. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज MUMBAI या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. आज नारळी पौर्णिमा. श्रावण पौर्णिमेला येणारा हा सण विशेषतः किनारपट्टीवरच्या मच्छीमार समाजात उत्साहानं साजरा केला जातो.
आज नारळी पौर्णिमा. श्रावण पौर्णिमेला येणारा हा सण विशेषतः किनारपट्टीवरच्या मच्छीमार समाजात उत्साहाने साजरा केला जातो. पावसाळ्यात समुद्र अशांत असल्यामुळे थांबवलेली मासेमारी या सणापासून पुन्हा सुरू करण्याची प्रथा आहे. उधाण आलेल्या समुद्राला शांत आणि प्रसन्न करण्यासाठी या दिवशी समुद्रात विधिवत नारळ अर्पण करण्याची परंपरा आहे. या दिवशी कोळी बांधव समुद्राची पूजा करतात. आतापर्यंत बंदरात बांधून ठेवलेल्या होड्या डागडुजी आणि रंगरंगोटी करून पुन्हा समुद्रात हाकारायच्या. यानिमित्त MUMBAI च्या कोळीवाड्यांमध्ये उत्सवी वातावरण आहे. पारंपरिक पोशाख परिधान करून दर्या राजाला मानाचा नारळ अर्पण करण्यासाठी रहिवासी एकत्र येत आहेत. सजवलेल्या होड्या दिसत आहेत. मासेमारीची जाळी नव्याने विणायची तयारी होत आहे. पारंपरिक कोळी नृत्य आणि गाणी सादर करून आनंद व्यक्त करण्यासाठी सज्ज आहेत. MUMBAI त तसंच पालघर, ठाणे आणि इतर किनारपट्टीवरच्या ठिकाणी नारळी पौर्णिमेनिमित्त संध्याकाळी जत्रा भरतात. नारळी पौर्णिमेनिमित्त राज्य शासनाने आज सार्वत्रिक सुट्टी दिली आहे. आकाशवाणी बातम्यांसाठी MUMBAIतल्या मालवणी कोळीवाड्याहून मनीष तरे.
धुळे इथल्या यमुनाई शैक्षणिक आणि सांस्कृतिक महिला मंडळाच्या दिव्यांग मुलींच्या शाळेतल्या विद्यार्थिनींनी पोलीस ठाण्यात रक्षाबंधन साजरा केलं. यावेळी पोलीस कर्मचाऱ्यांनी या विद्यार्थिनींना भेटवस्तू दिल्या. बुलडाणा जिल्ह्यातल्या संग्रामपूर तालुक्यातल्या एका शेतकऱ्यानं अभ्यासपूर्ण नियोजनाच्या माध्यमातून थेट इराणमध्ये केळ्यांची निर्यात सुरू केली आहे. 3 वर्षांपूर्वी नैसर्गिक आपत्तीमुळे शेत उद्ध्वस्त होऊनही न डगमगता सतीश टाकळकर यांनी आसपासच्या गावातल्या केळी उत्पादक शेतकऱ्यांसह निर्यातयोग्य दर्जाच्या केळ्यांचं उत्पादन घेतलं आहे. या निर्यातीतून त्यांना उत्तम मोबदलाही मिळाला आहे. याविषयी बोलताना टाकळकर म्हणाले,
सोलापूर आणि MAHARASHTRAतील इतर निर्यातदार व्यापारी आहेत आणि जे एजंट आहेत ते माझ्याकडे आले आणि त्यांनी माझा माल बघितला आणि माझा माल त्यांना पसंत आला. आमच्या तालुक्यामधून 2-3 शेतकऱ्यांची केळी एक्सपोर्ट झाली आणि त्यामध्ये एक माझं शेत आहे. वेगवेगळ्या कंपनीची माहिती घेऊन त्या पद्धतीनं शेतामध्ये नियोजन करून मी आज ही एक्सपोर्ट दर्जाची केळी पिकवलेली आहे.
हिंगोली जिल्ह्यातल्या मातोश्री सावित्रीबाई फुले आदिवासी विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी पर्यावरणपूरक राख्या तयार केल्या आहेत. धान्यापासून बनवलेल्या या राख्यांविषयी जाणून घेऊया आमच्या वार्ताहराकडून.
येथे राखी पौर्णिमेच्या निमित्ताने येथील विद्यार्थ्यांनी स्वतःच्या हाताने पर्यावरणपूरक राख्या तयार केल्या आहेत. यामध्ये कृषी संस्कृती, निसर्गाचे नाते आणि पर्यावरणपूरक दृष्टिकोन दिसून येतो आहे. विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या राख्या या तांदूळ, काळे तीळ आणि फुलांच्या पाकळ्यांपासून तयार केल्या आहेत. या पर्यावरणपूरक राख्यांमधून शेतीमालाचे कौतुक करतानाच सर्व सण उत्सव हे पर्यावरण स्नेही स्वरूपाने साजरे झाल्यास निसर्गाचा समतोल राखता येतो याचा संदेश देण्यात येत आहे.
नाशिक जिल्ह्यात नांदगाव इथं आज सकाळी मालगाडीचा डबा रुळावरून घसरल्यानं चाळीसगावच्या दिशेनं जाणारी रेल्वे सेवा बंद झाली. ही मालगाडी रूळ बदलत असताना एक डबा रुळावरून घसरला. त्यामुळे दिल्ली ते MUMBAI दरम्यान चालणाऱ्या राजधानी एक्सप्रेस गाडीला थांबवण्यात आलं. या दुर्घटनेत कुठलीही जीवितहानी झालेली नाही. मध्य रेल्वेच्या पथकाकडून डब्याला पूर्ववत करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. ठाणे जिल्ह्यात भाईंदर इथं ट्रक आणि मोटारसायकलमध्ये झालेल्या टकरीत एका दाम्पत्याचा मृत्यू झाला आहे. या घटनेनंतर ट्रक चालकाला पोलिसांनी अटक केली आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये काल रात्रीपासून सर्वत्र पाऊस सुरू आहे. 15 दिवसाच्या विश्रांतीनंतर पावसाचं आगमन झाल्यामुळे पिकांना जीवदान मिळालं आहे. शेलू खडसे इथं जोरदार पाऊस झाला तर मालेगाव तालुक्यातल्या राजुरा परिसरामध्ये प्रचंड पावसानं शेतीत पाणी साचलं आहे. नंदुरबार जिल्ह्यातल्या नवापूर शहरात ATM फोडण्याचा प्रयत्न करणाऱ्या 6 पैकी 5 फरार आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. त्यात 2 अल्पवयीन मुलींचा समावेश आहे. ते गुजरातच्या उच्छलचे रहिवासी आहेत.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. गदारोळामुळे आजही लोकसभा आणि राज्यसभेचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब. गरजू आणि पात्र शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचं आश्वासन. शालार्थ प्रणालीद्वारे बोगस शिक्षक भरती प्रकरणाची चौकशी करण्यासाठी राज्य सरकारकडून समितीची स्थापना. आणि राज्याच्या किनारी भागात आज नारळी पौर्णिमेचा उत्साह. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.